बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातल्या गीता गावामधील शुभांगी संतोष शिंदे या विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सासरच्या मंडळींनी छळ केल्याचा आरोप आता माहेरच्या लोकांनी केला असून यापूर्वी आपण 4 लाख रुपये दिले होते, त्यानंतरही 2 लाख आण म्हणून छळ सुरू होता असा दावा नातेवाईकांनी केलाय. शुभांगी शिंदेचा मृतदेह स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात आणण्यात आलाय. जोवर गुन्हा दाखल होत नाही तोवर मृतदेह ताब्यात घेणार नाही असं नातेवाईक म्हणाले.
यांनी संगनमताने तिचा जीव घेतला आहे असा आमचा पूर्ण निष्कर्ष आहे. आणि या ठिकाणी PMला घेऊन आल्याच्या नंतरसुद्धा या ठिकाणी आमच्या गावचे सरपंच सुहास गवळी यांनासुद्धा दमदाटी त्या PIने केलेली आणि आणखीनही फिर्याद घेतलेली नाही आणि त्या आरोपीवर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही.
काय?
गाडी घेऊन गेलतात आम्ही, तर गुन्हा घेतला नाही त्यांना.
संबंधित अधिकाऱ्यांनी काय आपल्याला शब्द दिला?
तिथं जा म्हणले स्पॉटला, पुन्हा बघू गुन्ह्याला, बर्दापूर पोलीस स्टेशनला
कुठल्या ठिकाणी? ही घटना कोण्या गावात घडली?
गित्त्यामध्ये. आणि तिच्या नंदापाशी मी आणि तिनं 4 लाख रुपये दिले सर ह्याच्या अगोदर दीपोळीला,
गीता गावात. कोणाला दिले 4 लाख?
तिच्या नंदाला,
तुमच्या मुलीने तिच्या नंदाला 4 लाख रुपये.
मुलीने आणि मी स्वतः दोघांना तिच्या धंद्यासाठी त्या.